नमस्कार भावा बहिणींनो, कसं आहे भावा बहिणींनो, मी जंगलामध्ये येऊ ना, जीवनात मी लई दुःख भोगून आहे अशामध्ये जीवनामध्ये. लहानपणापासून तर मरेपर्यंत दुःखच दुःख माझ्या जीवनामध्ये आहे. म्हणून मी आता या जंगलामध्ये येऊन बसलो. जेवता जेवता उठून आलो काही कारणानं. आता कारण का सांगावं कोणाला. लय लहानपणापासून लय दुःख भोगून आम्ही जीवनामध्ये. मला जीवनात कोणीच साथ नाही दिली जीवनामध्ये, मला कोणीच नाही दिली साथ, नातलं का नाही, कोणी नाही, कोणी नाही, कोणी नाही. येऊन बसलो आता या जंगलाच्या सभोवताली. सध्या आमच्या परिसरामध्ये पण वाघसुद्धा आहे. वाघानं खावं का कानं खावं जाऊ दे म्हणलं, बसलो येऊन जंगलामध्ये. आता एवढं खराब लागलं भावांनो. असं या जीवनामध्ये मी लई मागं येऊ ना आणि लई मागं येऊन जीवनामध्ये वेगवेगळ्या कारणानं मागे येऊ ना. लहानपणापासून कष्ट केले, कष्टाचं मला फळ नाही भेटलं. इकून तिकून बायको केली, लोकांच्या नोकऱ्या करून बहिणीचे लग्न केले. पहिल्या बायकोने नाही साथ दिली, दुसरी बायको तिला तेवढं पटत नाही, त्यामुळे काही ना काही कुरबुर चालतेच थोडी ना थोडी. तर एवढं दिमाग झाला खराब, मग चॅनल तर चॅनल बरबाद झालं भावांनो. यूट्यूब चॅनल मार्गदर्शन दर्शन गुरुच्या नावाचं, मग आरोग्याचं यूट्यूब चॅनल 4 साडे 4 लाख होते सबस्क्रायबर, ते सुद्धा झालं मग बरबाद. आणि असे त्याच्या लई कानान लई गोष्टीत झालं मी बरबाद जीवनामध्ये. आता इकडून तिकडून हे चॅनल काढलं, हे चॅनल तसंच आता शॉर्ट व्हिडिओ टाकायला लागलो, चालेच नाही. शॉर्ट व्हिडिओ पाहिजे नाही, मोठे व्हिडिओ पाहे नाही, त्यामुळे हे चॅनल झालं बरोबर. शेवटी काल पुन्हा खोलले शॉर्ट व्हिडिओ. आणि पुन्हा संसारातलं काही कोणा गोष्टी निघते पण अशा तशा. जीवनात एवढे मागं येऊ ना, विरक्ती येऊन गेली संसाराला, खराब जीवन होऊन गेलं माणसाचं. बसलो येऊन जंगलामध्ये, जेवता जेवता उठून आलो. पाणी अजिबात पेलो नाही, तहान लागून नाही, तळाकून तहान लागू नये, पाणी पेलोच नाही अजिबात. मी देवाची शपथ घेऊन सांगतो, फक्त थोडंसं जेवलो. हा बेचवन्न खाल्लं, बेचवन्न. आणि आमच्या घरवाली कसं आहे, पैसा वाचवायला पाहिजे,
तिथं काही गुन्हा नाही, पैशाची कमतरता राहते.
तर अन्न काही तेवढं खास बनवत नाही, नुसतं बेचवन्न राहते रोजचंच. त्या गोष्टीवर असं तसं मला मरेपर्यंत बेचवन्न खायचं म्हणलं, कष्ट करायचं म्हणलं. आणि आम्ही कापूस शेताला जातो लोकाच्या, कापूस शेताला जाता जाता आता असं ताणतणाव वाढून जाते पहिलंच माणसाला, पहिलंच मुळे चॅनल बरबाद होऊ नये. तिथे कोणतं ना कोणतं घराच्या भानगडी झालं तर दिमाग खराब होऊन जाते माणसाचा. एवढं खराब लागलं माणसाले, का सांगा आता कोणाले. येऊन बसलो जंगलामध्ये, या हे जंगल आहे इकडे नावाना बसलो येऊन जंगलामध्ये. आता लई खराब गोष्ट होऊन बसली आता. जीवनात लई कष्ट केले, दुःख भोगलं, फायदा काहीच झाला नाही. कष्ट केले तर जे जे कष्ट केले त्याचा फायदा लोकांनी घेतला, आपल्या नात्याने घेतला, लोकांनी म्हणजे गावातल्या नाही, नात्यातल्या लोकांनी घेतला आपला फायदा, गैरफायदा. फक्त आपण आपल्या शरीराला ताण द्यासाठी आलो, आता इथं बसलो. ती भूक लागू दे, किती ताण लागू दे, हे तसंच आता ठरवून टाकलं आपण जंगलामध्ये. खराब गोष्ट आहे जीवनामध्ये आपल्या. जेवढं दुःख आहे, भयानक दुःख आहे, भयानक. पहिल्या बायकोने मला साथ नाही दिली जीवनामध्ये, खोटे नाटे सांगून मायबापाकडे गेली. तिथे पुन्हा पोराला परवा फोन लावला त्या पोराले, त्याने फोन उचलला उचलला, मग लावतो म्हणे. आणि आमच्या नात्यामध्ये काही काही लोक असे आहे आमच्या आहे गावातच, काही खोट्या नाट्या सांगून ते काही सांगलं का का आणि त्याची आजी पुन्हा 15 वेळ हिस्सा घेतो, हिस्सा घेतो. त्याच्या पोरीनं मला फसवलं, त्याच्या पोरीला फिटा येते, फीट आली का चालली निघून निघून जाय, आपलं माहेरी निघून जाय. माझ्या आरोप झाले, मला मारझोड करते, मारझोड करते. मी माझ्या जगात नामुष्की. एवढं दुःख वाटलं मला जीवनामध्ये, खराब लागले. आणि तिथे आता हिस्सा घ्यायला तयार तेही कसं होईल मला माझ्या पोराला त्या त्याला आता भेटलं, आता माझ्या पोराला त्या भेटलं त्याची शेती, त्यानं पोचलं त्याले ते मले गुन्हेगार ठरवे, ते तुम्ही राहतं याच्या त्याच्या घरात निघून जाय. अनेक गोष्टी आहे, का सांगावं कोणाला. खराब दुःख भोगलं भावांना मी आता. मग सांगण्यालायक काही गोष्टी नाही आता. मला गुन्हेगार ठरवे, त्याच्या पोरीले फिट आहे, फिटवाल्याच्या पोरगं लग्न, पोरगं असो का पोरगी असो, लग्न करता येत नाही काही त्यांना, पण सर्वाला अटक होते. लग्न करणारे, लग्न करून देणारे, लग्न लावून देणारे अटक होते.
पण तरी पण मी का मुलगा संपला, मुलगा वाचतो म्हणलं मी, तेवढं मी सहन केलं जीवनामध्ये. पोरीले फुस लावला बलवे, पोरगं निघून जा तिकडं.
मयावर मारझोडीचा आरोप घाले.
तर तिथल्या मला एका जणानं सांगितलं गावातले, येते येऊन जाय म्हणे. तर तिथे मी रात्री गेलो, मला घरात नाही घेतलं, अन्न नाही पाणी नाही. 5 दिवस थंडीचा दिवस, जानेवारी महिना भावांनो, जानेवारी महिन्यामध्ये 11 तारखेपासून तर
16 तारखेपर्यंत.
जानेवारी महिन्यामध्ये 5 दिवस थंडीमध्ये कुडकुडत बाहेर झोपलो मी, उपाशी तापाशी. फक्त एक माणूस चांगला त्यातला, त्यांच्या याच्यातला विद्याच्या दुसरा माणूस आहे एक, नाव येत नाही आता, लक्ष्मण विद्याच्या मुलाचं नाव आहे, नाव बोललो आता मी. त्यांनी मला असं दिला, जेव दे पण ससा शिवा देते म्हणून बाहेर झोपू मी. तरी मी मला त्या पांघराला दे, तुला एक बाद दिली होती फाटक्याची चादरमध्ये दिली होती, घोंगडं मोंगडं गादी दिली होती, गादी इथं झोप म्हणून झोपत जा म्हणे. मी झोपूच नाही, बाहेर झोपो थंडीत कुडकुडत. 5 दिवस थंडीत कुडकुडत खाल्ले. जोपर्यंत मला न्याय भेटत नाही तोपर्यंत असाच मराच आहे म्हणलं. त्याला दया नाही आली. शेवटी गावातल्या लोकांनी शिव्या दिल्या, शेवटी त्याच्या चुलत भावाने शिव्या दिल्या त्यास, चांगला भाऊ होता एक. तेव्हा मला घरात घेतलं. तर 11 महिने मी राहिलो. 11 महिने राहिल्यावर ते ते दुसऱ्याच्या घरात धसली म्हणून ते पळून जायने पहिलं. आणि तिचे मायबाप तिला चळवे, भ्याचं नाही कोणाले, भ्याचं नाही कोणाले. गावातले लोक चळवे काही का तिथले, ते पळू पळू जायचे जुनी बायको. शेवटी मग आता संमती दिली, आलो गाव सोडून. संमती दिली. आता तेवढं ते तर आपला मान जात नाही, ते तर आपल्याला कसे जावशा वाटेल सांगा बरं, कसं आपल्याला जावशा वाटेल? ते तर आपल्याला जास्त जावशाही वाटत नाही. काय चांगले लोक आहे ते. एकदा माझ्या अंगावर काय म्हणते इरा घेऊन मागं धावे ते, मग त्याला कापूनच टाकतो, कापूनच टाकतो म्हणून अनेक गोष्टी.
त्या गावातले लोक मले गुन्हेगार समजे आणि एकत्र जमा होय. जसे येऊन पडते का काका, मारते का काका असं वाटते मले. पण मी होतो सत्यवादी, भेवणारा मी माणूस नव्हतो. कर नाही त्याला डर नाही, भीती कशाची बाळगायची.
मला गुन्हेगार ठेवे ना, म्हणून मी कोणाला भेऊ नाही, मी सत्य होतो. सत्यमोह असलं का मी कधी भेट नाही कोणाला, मरून मातीत जाईन, भेट नाही मी कोणाला सहसा. हे लई दुःख भोगले, काय सांगा दुःख कोणाला सांगायचं. विरक्ती आली संसाराची, येऊन बसलो जंगलामध्ये. अहो आता किती वेळ जाऊ शकतो तर. भयानक दुःख भोगले भावांनो संसारामध्ये. मला कोणी साथ नाही दिली. मी पहिले लेखक होतो, लेखकीपणा विसरून गेलो. इकडून तिकडून चालन काढलं, चालणे झालं खराब. हां, जीवनातली नाव नशा झालं जीवनातलं. मला शब्द फुटत नाही भावांनो, मी का बोलताव.
शब्द फुटत नाही मला. मग मेंदू एवढा खराब होणार आहे भावांनो, कोणत्या शब्दाला कोणते मी म्हणून देतो. जेवणाले लसण कोणत्याले काही म्हणून देते शब्द मी, एवढा माझा दिमाग खराब होणार आहे. जेवढी विरक्ती आली संसाराची. बसलो येते येऊन. हा करा जायतो आता येतच आता. मरो का वाचू आता. वाघानं खाल्ला तर बरं होते भावांनो, वाघानं खाल्लं नाही खाल्लं तर भेटू नाना मेलो तो आपली भेट नाही होणार आपली यापुढे व्हिडिओमध्ये. आवडल्यास लाईक करा, नसेल आवडलं नका करू आपल्या व्हिडिओले. धन्यवाद.